नात्यातील विश्वास. शीला कोलकाताहून आली होती. सुरेशलाही माहीत नव्हते. एका कॉमन मित्रामार्फत त्याने हे ऐकले होते. मी तिच्याशी फक्त 4 दिवसापूर्वीच तर बोललो होतो, मग तिने काहीच कसे सांगितले नाही? काल तिच्या मेलमध्येही काही नव्हते. तो विचार करू लागला. त्याच्या मनात शंका येऊ लागली. तिला कोलकातामध्ये दुसरा कोणीतरी सापडला आहे का? शीला आणि सुरेश दोघांच्याही पालकांना त्यांच्या नात्याची कल्पना होती आणि त्यांनी त्यांच्या लग्नाला सहजपणे मान्यता दिली होती. सुरेश हा एका चांगल्या नोकरीच्या शोधात होता आणि त्यामुळेच त्यांनी लग्न 6 महिन्यांसाठी पुढे ढकलले होते. सुरेश जेव्हा शीलाच्या घरात गेला तेव्हा तिच्या पालकांनी त्याचे नेहमीच्या उत्साहाने स्वागत केले. त्यांच्या वागण्यात काहीच कृत्रिम नव्हते. शीलानेही त्याचे उत्साहाने स्वागत केले. काय झाले शीला, तुला इतक्या कमी नोटीसवर सुट्टी कशी मिळाली? अरे ते काही नाही, मला सुट्टी घेऊन खूप दिवस झाले होते म्हणून आले सुट्टी घेऊन, शीलाने उत्तर दिले. तिच्या उत्तरात वेगळाच संकोच होता. सुरेशचा संशय अजून वाढला. त्याला शीलाच्या नोकरीची माहिती होती. ती एका उच्च प्रोफाईल रोलवर होती. तिला एवढ्या सहजपणे सुट्टी मिळणं शक्यच नव्हतं. तो निराश झाला. त्याला तो दिवस आठवला जेव्हा ती काही महिन्यांपूर्वी कोलकातासाठी निघाली होती. सुरेशपासून वेगळे व्हायचे नसल्यामुळे ती मनापासून रडली होती. आता त्याला ते सर्व बनावट वाटले. पुढचे 2 दिवस सुरेशला ऑफिसमध्ये खूप काम असल्याने बराचसा वेळ गेला. या 2 दिवसात शीलानेही त्याच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला नाही. आता त्याला खात्री पटली की शीलाला आता त्याच्यात रस नाही. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी शीला त्याच्या ऑफिस बाहेर त्याची वाट पाहत उभी होती. तिला पाहताच सुरेशचा चेहरा गंभीर झाला. शीलाला त्याच्या भावना समजल्या नाहीत. दिवसभर खूप काम होते का? तिने काळजीने विचारले. सुरेशने खांदे उडवले. मला तुझ्याशी बोलायचे आहे, आपण पार्कमध्ये जायचं का? त्याला तिच्यासोबत जाण्याची इच्छाच नव्हती, पण तो त्यांच्या बनावट नात्यावर पूर्णविराम ठेवू इच्छित होता म्हणून गेला.
पार्कमध्ये काही काळ मौन बसल्यावर शीला म्हणाली, मी माझी नोकरी सोडली आहे. ते त्याला पूर्णपणे अनपेक्षित होते. पण का? तिथे माझा एक सहकारी होता अर्जुन, ज्याने मला लग्नाचा प्रस्ताव दिला होता. पण मी त्याला नकार दिला असतानाही तो ऐकत नव्हता. तो म्हणाला की तो इथे येऊन माझ्या पालकांशी बोलणार आहे. मला हे सर्व आवडले नाही. मग शीला, तो इथे आला असता तर तुझ्या आईवडिलांनी त्याला आपल्या नात्याबद्दल सांगितले असते आणि त्याला समजावले असते. नाही सुरेश, अर्जुन एका श्रीमंत घरातील आहे. माझे आईवडील त्याच्या पार्श्वभूमीवर मोहित झाले असते आणि त्याच्या लग्नाच्या प्रस्तावासाठी होकार दिला असता तर? यामुळे माझे आईवडिलांबद्दलचे नाते बिघडले असते किंवा अशा अनावश्यक प्रस्तावांना टाळण्यासाठी ते आपल्यावर लग्नासाठी दबाव आणायला सुरुवात केली असती. मला तेही आवडणार नाही. सुरेश निशब्द झाला. शीला पुढे म्हणाली, जेव्हाही अर्जुन माझ्याशी प्रेम आणि लग्नाबद्दल बोलायचा तेव्हा माझ्या अंगावर काटा यायचा. तुझ्याशिवाय आयुष्याची कल्पना कशी करू शकते मी? शीला पुढे बोलत गेली. हे ऐकून सुरेश शरमून गेला व त्याचे आधीचे विचार आठवून त्याची मान खाली गेली. यूट्यूबवरील प्रेक्षकांनो, आपणासही ही स्टोरी आवडली असेल अशी आशा आहे. तर मग जरूर या व्हिडिओला लाईक करा, शिवाय कमेंट्समध्ये आपले अमूल्य मत आम्हाला कळवा. आणखी मनोरंजक कथांसाठी पिंपळपान या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढची स्टोरी तुम्हाला लगेच दिसेल. धन्यवाद.